खड्डेमुक्त Kolhapur संकल्पनेला बळ देण्यासाठी mahadik बिझनेस ग्रुपच्या सीएसआर फंडातून 5 कोटी रुपयांचा निधी Kolhapur महापालिकेला दिला आहे. या निधीतून रस्त्याच्या डांबरीकरणाची कामं सुरू झाली आहेत. वाहनांची वर्दळ कमी झाल्यानंतर रात्रीच्या वेळी ही कामं केली जात आहेत. त्यातून शहरातील प्रमुख रस्ते चकाचक होत असल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. Kolhapur शहरातील बहुतांश रस्ते खड्ड्यांनी व्यापले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. शहरातील खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी mahadik बिझनेस ग्रुपच्या वतीनं सीएसआर फंडातून 5 कोटी रुपयांचा निधी महापालिकेला देण्यात आलाय. त्यातून प्रामुख्यानं IRBनं केलेल्या डांबरी रस्त्यांची दुरुस्ती केली जाते. विशेषतः सिमेंट आणि डांबरी रस्त्यामध्ये पडलेली फट मुजवण्याची कामं प्राधान्यानं होत आहेत. त्यानुसार तावडे हॉटेल ते कावळा नाका, शिवाजी विद्यापीठ ते कावळा नाका, सायबर कॉलेज ते शिवाजी विद्यापीठ, संभाजीनगर ते सायबर कॉलेज, कळंबा साई मंदिर ते संभाजीनगर, नवीन वाशी नाका ते क्रशर चौक, संभाजीनगर ते देवकर पाणंद मार्गे क्रशर चौक, जावळाचा गणपती ते फुलेवाडी नाका या रस्त्यांची कामं सुरू आहेत. रात्रीच्या वेळी वाहनांची वर्दळ कमी असते. त्यावेळी रस्ते केले तर ते जास्त दिवस टिकतात. त्यामुळं रात्रीच्या वेळी रस्त्याचं काम केलं जात असून आमदार अमल mahadik स्वतः अशा कामावर लक्ष ठेवून आहेत. खराब झालेले रस्ते रातोरात डांबरीकरण होत असल्यानं नागरिकांमधूनही समाधान व्यक्त होतंय.